amol kolhe ajit pawar गटात जाणार का? यावरही amol mitkari यांनी प्रतिक्रिया दिली. दिलेल्या मुलाखतीत मिटकरी म्हणाले, अजित पवारांच्या पाठिंब्यामुळेच amol kolhe Lok Sabha निवडणुकीत जिंकले होते. भाजपाबरोबर जाण्यासाठी पक्षातील पदाधिकारी, आमदार, खासदारांनी ajit pawar यांना शपथपत्र दिली होती. amol kolhe यांचंही शपथपत्र ajit pawar यांच्याकडे आहे. मी स्वतः ते शपथपत्र वाचलं आहे. मी पक्षाचा प्रतोद असल्यामुळे सर्व शपथपत्र पाहिली आहेत. ajit pawar विरुद्ध amol kolhe यांच्यात सध्या शाब्दिक युद्ध चालू आहे. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ajit pawar गट राष्ट्रीय अध्यक्ष ajit pawar तसेच sharad pawar गटातील खासदार amol kolhe यांच्यात सध्या शाब्दिक युद्ध चालू आहे. shirur Lok Sabha मतदारसंघासाठी आमच्याकडे पर्यायी उमेदवार असून पुढच्या निवडणुकीत आमचा उमेदवार आम्ही निवडून आणू, असं वक्तव्य करत ajit pawar यांनी amol kolhe यांना आव्हान दिलं आहे. अजित पवारांचं आव्हान स्वीकारत amol kolhe म्हणाले, 100% मी निवडणूक लढवणार. sharad pawar घेतील तो निर्णय मला मान्य असेल. तसेच amol kolhe यांनी ajit pawar यांचं आव्हान स्वीकारलं आहे. ajit pawar विरुद्ध amol kolhe असा सामना चालू असताना ajit pawar गटाचे प्रवक्ते amol mitkari यांनी यात उडी घेतली आहे. amol mitkari यांनी काही वेळापूर्वी अकोला येथे प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, अजित पवारांनीच amol kolhe यांना लोकसभेचं तिकीट दिलं होतं. त्यांना पूर्ण पाठबळ देऊन निवडून आणलं. त्यामुळे आता देखील ajit pawar ज्याला उमेदवारी देतील तोच उमेदवार शिरूरची लोकसभा निवडणूक जिंकणार. ajit pawar यांनी आव्हान दिलं आहे म्हटल्यावर ते आमचा उमेदवार निवडून आणणारच. याआधी त्यांनी विजय शिवतारेंना पराभूत करण्याचं आव्हान दिलं होतं. त्यांनी ते करून दाखवलं. त्यानंतर ajit pawar म्हणाले, मी अमोल मिटकरीला आमदार करेन, त्यांनी मला आमदार केलं. ajit pawar शब्दाचे पक्के आहेत. त्यामुळे भविष्यात शिरूरचा गड अजित पवारांकडेच असेल.